आग्नेय दिशेला kitchen ओटा, तरीही समृद्धीचा आहे तोटा. सूर्य तत्व जिथे, अग्नी चेते तिथे. या प्रकृती नियमानुसार आग्नेय दिशेला स्वयंपाकघर असावं. अग्नी तेज व समृद्धी बहाल करते. ही दिशा वैभव देणाऱ्या शुक्र ग्रहाच्या अधिपत्यात येते. शुक्र ग्रहाची इष्टदेवी ऐश्वर्यलक्ष्मी आहे. आग्नेय दिशा धनाच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू मानली जाते. निर्धन माणसाला जगात किंमत नसते, हे जळजळीत सत्य आहे. माणसाला कळत नसतं की आपल्याकडील पैशांचा ओघ का थांबला आहे. पैसे मिळत नाहीत, वसुलीत अडचणींचे बांध आडवे का येत आहेत? हातातील कामे का निसटून जात आहेत? करिअर रसातळाला का जात आहे? व्यवसाय व्यापारासाठी पैशांची तजवीज का होत नाही? प्रत्येक ठिकाणी अपयश वाट्याला का येते? अशा अनेक प्रश्नांनी माणूस जेव्हा ग्रस्त होतो तेव्हा त्याने आपल्या वास्तूतील kitchen जरूर पाहावे. आर्थिक समस्यांचे मूळ तिथेच आढळेल. म्हणूनच सर्वप्रथम आपलं kitchen सुधारणं अगत्याचं आहे. पैसा नसलेला कफल्लक माणूस व्यक्तिमत्व व आत्मविश्वास हरवलेला असतो. चेहरा मलूल, तेजही नसतो. अशा माणसाला समाजात मान सन्मानही मिळत नाही. त्या उलट धनवान माणसाचा थाट रुबाब पाहिला आहे कधी? श्रीमंतीचं तेज त्याच्या चेहऱ्यावर विलसत असतं. त्याच्या व्यक्तिमत्वाला सधनतेची आगळी आभा लागलेली असते, कारण त्याच्या वास्तूतील अचूक किचनचा तो परिणाम असतो. आग्नेय दिशेच्या आरोग्य व समृद्धीदायी तेजानं त्याचं एकूणच व्यक्तिमत्व उजळून निघालेलं असतं. यामागे वैज्ञानिक कारण आहे. सूर्यदेवतेकडून येणारी अल्ट्राव्हायोलेट किरणे आग्नेय कोनात एकटवतात. नंतर तिचे संपूर्ण वास्तूत प्रसारण होत असते. सतत प्रवाहित संपत्तीसाठी आग्नेय कोपरा आदर्श मानला जातो. मात्र सूर्य, अग्नी, शुक्र व लक्ष्मीच्या कृपाप्राप्तीत अडथळा निर्माण करतो तो kitchen ओट्याचा काळा कडप्पा किंवा काळ्या रंगाचा मार्बल. काळा रंग हा जलतत्वाचा कारक आहे. तो अग्नितत्वाच्या प्रभावास शांत करतो. आग्नेय दिशेला सर्वाधिक पोहोचणारी सूर्याची अल्ट्राव्हायोलेट किरणं काळ्या रंगाचा kitchen ओटा वास्तूत येणाऱ्या समृद्धीस अटकाव करतो. मग kitchen ओट्याचा रंग कोणता असावा? उत्तर एकच, जैसलमेर येल्लो मार्बल. पिवळा रंग अग्नितत्वास पूरक आणि पोषक आहे. किचनसाठी वायव्य दिशाही योग्य आहे, कारण वायू आणि अग्नीमध्ये मित्रत्व असल्याने वायू अग्नीला प्रज्वलित करतो. त्यामुळे आग्नेय दिशेच्या किचनची शुभ फळे वायव्य दिशेस मिळतात.
तुमचं kitchen असेल शुभ तर समृद्धीचा होईल प्रारंभ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.